आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. निफाड येथे भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात श्री खंडेराव महाराज यात्रेची सांगता. सर्व समाज बांधवांनी एकतेचे दर्शन घडवत यात्रेमध्ये लुटला आनंद. निफाड परिसराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व जाती धर्माच्या बांधवांनी एकतेचे दर्शन घडवत भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत आनंद लुटला असून दिवसभर भरगच्च कार्यक्रम संपन्न होऊन यात्रेची सांगता करण्यात आली. श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निफाडकरांसाठी आनंदाची पर्वणीच असून या सोहळ्यात सर्व जाती धर्माचे भाविक एकतेचे दर्शन घडवत पिवळ्या भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये स्वतःला न्हावून घेतात. श्री खंडेराव महाराज मंदिरात ब्रह्मवृद्धांच्या मंत्रघोषात होम हवन होऊन शनी मंदिरापासून मांडव डहाळीचे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. रंगीबेरंगी सजवलेल्या कावडी धारकांची सवाद्य मिरवणुकीत श्री खंडेराव महाराज, म्हाळसा बानू या वेशभूषा केलेल्या कलाकारांनी यावेळी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. तर बालवृद्ध व तरुणांनी संभाळाच्या तालावर कावड घेऊन नाचण्याचा आनंद लुटला होता. कावडधारकांनी सजवलेल्या कावडी, वाघ्या मुरळी यांची संबळ सनईच्या तालात मुख्य रस्ते व चौकातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी दोन वाजता कच्चेश्वर दुसाने यांचे निवासस्थानापासून श्री खंडेराव महाराज व इतर देवतांचे विधिवत पूजन करण्यात आले. श्री मारुती मंदिर शनी चौकात होम हवन करण्यात आले. चार वाजता बाळासाहेब लोखंडे यांच्या जानूस घरी भागवत बाबा यांचे आंघोळीचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी साडेसहा वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीत, खंजिरीच्या आवाजात, सनईच्या सुरात बारा गाड्यांचा जल्लोष बघण्यासाठी भाविकांनी यावेळी प्रचंड गर्दी दिसून आली. रथ व बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाला. त्यांचे मानकरी नंदूभाऊ शेलार हे होते. या प्रसंगी रथाचा लिलाव घेणारे मानकरी यात्रा कमिटी अध्यक्ष माजी नगरसेवक देवदत्त कापसे, कार्य अध्यक्ष नगरसेवक सागर कुंदे, नगरसेवक किरण कापसे, डॉक्टर नितीन धारराव, भास्कर ढेपले, दीपक कुंदे, श्यामभाऊ बोळे तसेच यात्रा कमिटी मार्गदर्शक राजाभाऊ शेलार, नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, मुख्य अधिकारी अमोल चौधरी, उपाध्यक्ष रतन गाजरे, खजिनदार महेश जंगम, सेक्रेटरी सुभाष कर्डिले, सचिव हरिभक्त परायण राजेंद्र महाराज थोरात, सहसचिव विपुल सेंद्रे, नगरसेवक साहेबराव बर्डे, किशोर ढेपले, नंदकुमार कापसे, निफाड सोसायटीचे संचालक रमेश जाधव, भाऊसाहेब कापसे, संजय धारराव, रघुनाथ कुंदे, धनंजय कापसे आदी ग्रामस्थ, महिला व सर्व यात्रा कमिटी सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस बांधवांनी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष काळजी घेतली. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.